नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जाणून घेऊया महाराष्ट्रातील कांदा बाजार समितीचा बाजारभाव. मित्रांनो, अकोला येथील कांद्याच्या बाजारभावाचा रिपोर्ट जाणून घेऊया. मित्रांनो, काही बाजार समित्यामध्ये आवक घटली आहे तर काही वाढली आहे. तर आपण अकोला येथील कांद्याचा बाजारभावाचा रिपोर्ट बघूया. तर त्यापूर्वी आपण चॅनलवर <clears throat> नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. चला जाणून घेऊया कांद्याचा बाजारभाव. अकोला येथे नऊशे पासष्ट क्विंटलची आवक होती. येथे आठशे रुपये कमीत कमी दर मिळाला आणि पंधराशे रुपये जास्तीत जास्त दर होता. छत्रपती संभाजीनगर येथे दोन हजार तीनशे तेवीस क्विंटलची आवक झाली. येथे चारशे रुपये कमीत कमी दर आणि चौदाशे रुपये जास्तीत जास्त दर होता. चंद्रपूर गंजवड येथे आठशे चाळीस क्विंटलची आवक झाली. येथे बाराशे रुपये कमीत कमी दर आणि सतराशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहे. खेड चाकण येथे दोनशे क्विंटलची आवक झाली. येथे तेराशे रुपये कमीत कमी, दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. नांदुरा येथे पस्तीस क्विंटलची आवक झाली. येथे पाचशे रुपये कमीत कमी दर आणि आठशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जुन्नर आळे फाटा येथे सोळा हजार चारशे दहा क्विंटलची आवक झाली. येथे अकराशे कमीत कमी दर आणि बावीसशे दहा जास्तीत जास्त दर मिळाला. अमरावती फळ आणि भाजीपाला येथे चारशे अडुसष्ट क्विंटलची आवक होती. येथे सातशे रुपये कमीत कमी दर आणि एकवीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. धुळे दोन हजार बा दोनशे सहासष्ट क्विंटलची आवक आवक झाली. येथे दोनशे रुपये कमीत कमी आणि अठराशे दहा रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जळगाव येथे दोन हजार पाचशे सदुसष्ट क्विंटलची आवक झाली. येथे पाचशे पंचवीस रुपये कमीत कमी दर आणि सोळाशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. नागपूर येथे लाल कांद्याची पंधराशे क्विंटलची आवक झाली. येथे पंधराशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. साखरे येथे पाच हजार तीनशे क्विंटलची आवक झाली. येथे एक हजार पन्नास रुपये कमीत कमी आणि अठराशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. भुसावळ येथे बे ब्याऐंशी क्विंटलची आवक झाली. येथे बाराशे रुपये कमीत कमी दर होता आणि पंधराशे रुपये जास्तीत जास्त दर होता. यावल येथे एकशे वीस क्विंटलची आवक झाली. येथे बाराशे चाळीस रुपये कमीत कमी दर आणि सोळाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर होता. हिंगणा येथे दोन क्विंटलची आवक होती. येथे पंधराशे रुपये कमीत कमी आणि दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. पुणे लोकल येथे पंधरा हजार नऊशे शहात्तर क्विंटलची आवक झाली. येथे सहाशे रुपये कमीत कमी दर आणि दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. पुणे पिंपरी येथे दहा क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी सतराशे रुपये आणि अठराशे रुपये जास्तीत जास्त दर होता. तर हे होते महाराष्ट्रातील प्रमुख कांदा बाजार समितीमधील बाजारभाव. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.